राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे कामं करण्यासाठी 1 जून पासून ते 6 जून पर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, 6 तारखेपर्यंत, 6 जून पर्यंत शेतीचे कामं आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये 1 जून पासून तर 6 जून पर्यंत हवामान कोरडा राहणार आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन करणार आहे. तुम्ही शेतीची कामे करा, कारण की राज्यामध्ये 7 जून नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 30 मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार, कुठं अतिमुसळधार, कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला, जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, पण पेरणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरुण राजा 5 ते 6 दिवस म्हणजे 1 जून पासून तर 6 जून पर्यंत रजेवर जाणार आहे, म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे. तुम्ही त्या 6 जून पर्यंत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यात 7 जून नंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे 7 जून नंतर 7ला थोडा वाढणार आहे, 8ला परत वाढत जाणार आहे, 9ला परत वाढत जाणार आहे, म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला परत सांगतो की हा पाऊस 30 मे पर्यंत दररोज पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागात पडणारच आहे. पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखीन 2 दिवस म्हणजे 27 म्हणजे 27 आणि 28 2 दिवस मुंबईला, इगतपुरीकडे खूप पाऊस पडणार आहे, पुण्याकडे खूप पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 1 जून पासून ते 6 जून पर्यंत सूर्यदर्शन घडणार आहे, शेतकऱ्याला कामं करण्यासाठी वेळ देणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी 6 जून पर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या. 7 तारखेपासून राज्यात परत पावसाला थोडी थोडी वाढण्यास सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज येणार आहे.